नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चंपाषष्ठी या कथा सांगणार आहे. चंपाषष्ठीची कथा काय घडली आहे ते सांगणार आहे. अशी आख्यायिका आहे की मल्ल आणि मणी या राक्षस बंधूच्या तपस्याने प्रभावित होऊन भगवान शिवाने त्यांना अजिंक्य वरदान दिले, जे देवांच्या शक्तीलाही मागे टाकते. त्यांच्या आशीर्वादामुळे मल्ल आणि मणी यांनी तिन्ही जगात कहर केला. त्यांनी भगवान शिव आणि पार्वती यांना समर्पित असलेले पवित्र स्थान मणिकरण पर्वत ताब्यात घेतला. देवदेवतांनी त्यांच्या दुःखाची कहाणी सांगून भगवान शिवाजवळ पोहोचले. भगवान शिवाने त्यांचा योद्ध खंडोबा अवतार मल्ल आणि मणी या राक्षस बंधूपासून जगाचे रक्षण केले होते. राक्षस बंधू आणि खंडोबा यांच्यातील महाकाव्य युद्ध 6 दिवस चालले. शेवटच्या दिवशी राक्षसांचा पराभव झाला. त्यांच्या शेवटच्या क्षणी मणीने आपला पांढरा घोडा खंडोबाला दिला, क्षमा मागितली आणि भगवान खंडोबाच्या प्रत्येक देवळात, मंदिरात उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केली. खंडोबाला समर्पित सर्व मंदिरामध्ये आणि मणी आता देवता आहे. भगवान शिव हे खंडोबा मंदिरामध्ये स्वयंभू लिंग म्हणून वास्तव्य करतात असे मानले जातात. अशी आहे ही चंपाषष्ठीची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली? अशी मी अनेक नवीन नवीन पौराणिक कथा सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.